थांब थांब. तर नमस्कार मित्रांनो, खूप दिवसानंतर मी आणि भैया शेतात आलो. भैया बघा नुसता हार्वेस्टर हार्वेस्टर बघत आहे. ए भैया, ताय तर लागला ले. ए भैया, देखूल घेता का भैया? ताय तर लागला तू. ते टॅक्टल, ते टॅक्टल, ते टॅक्टल. भैया ट्रॅक्टर कसा पाहिजे भैया? ए भैया, ते आवाज देते आतू. चप्पल कुठून आणली भैया हे? घेऊ काय चप्पल? अरे घेऊ काय चप्पल? चालू का पायातून? ए भैया, भैया बोल ना ले. ए भैया बोल ना ले, ले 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 ले. अरे भैया बोल ना ले. क्यूच बाळ, ए क्यूच बाळ.
चला.
चालले भैया.
भैया, हाय हाय.
तर मित्रांनो, आम्ही आता चाललो तिथं आंब्याच्या झाडाखाली मस्त वाट काढ म्हणते. अय भैया, भैया. तर शेताची वाई करणं सुरू आहे. आत्ताच रोटावेटर मारत आहे प्रवीण भाऊ आणि पाणी सध्या एकच पाणी पडलेलं आहे, अजून पाण्याची आवश्यकता आहे. त्याच्यानंतर आम्ही सोयाबीन पेरणार आहोत, कारण तर घाई केली तर मग पाणी वरतून चाट देते, त्याच्यानंतर स्प्रिंकलरनं पाईप पाणी देत बसावं लागते, मग खूप भारी जाते. म्हणून पाण्याची वाट आहे अजून. भैया, ए कुच बाळ, हे आमचा भैया कसा हसते हा बा. हट. मालतं काय ले भैया तिला? मालतं तिला.
चला चल.
तर हे आहे आमच्या शेतातलं आंब्याचं झाड. गेले यावेळेस आंबे लागलेच नाही, कारण आंबे निकाल पावसानं धू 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 झोडपून काढले, त्यामुळे डांकाय तुटले वाटते. आंब्याच्या झाडाला आंबे तर लागलेच नाही, पण डांकाय तोडले. 100% वानराने तोडले किंवा हवा पाण्याच्या वाऱ्यानं किंवा हवा पाण्यात वारं धुंदाळ्यानं हे डांकाय तोडून टाकली. कुठून पडली? ए भैया ये भैया बोलतो पाय पाहिलं त्याच्यातून येऊच बाल नाही आहे, नाही आहे. हो मुंग्या आहे तिथं, बापरे लागन तेवढ्या झटक झटक खाली. ते काय ते मुंग्याच आहे याच्यावर रे वा. पाय मुंग्या किती आहे काय सांगू. भैयाले मुंग्यात बसवलं होतं नाही रे भैया? अय भैया जाता का रोटावेटर माराले? भैया रोटावेटर मारायला जातं? तर मित्रांनो हे आमच्या आंब्याचं झाड आहे आणि आंब्याच्या झाडाला यावेळेस आंबे लागले नाही, कारण उन्हाळ्यात पाणी पावसाचे दिवस पाहायला भेटले आणि वारं धुंदाळामुळे आंब्याचं नुकसान बघा, डांका तोडून टाकलेले आहे, त्याच्यामुळे आंबे लागले नाही. आणि प्रवीण भाऊ रोटावेटर मारत आहे. हे आमचा भैया इथं एन्जॉय करू लागला.
आमचा भैया.
भैया खूप दिवसांनी शेतात आला, पावसाळ्यात पहिल्यांदा भैया शेतात आला नाही रे भैया?
हाय कर भैया, हाय. हाय. हम्म. हम्म.
मस्त वाटते ना समूह, कसं वाटते तुले वावरात येऊन?
मस्त.
हा मस्त, छान छान.
छान.
आले कुचबाल दिले मग खेळलं तरी जमते.
घ्या व्हिडिओ काढ.
बोला ते. ए भैया काय चालत आहे तू? ए भैया, ए भैया काय करत आले? पडते ते पडला गोटा गिटा लागेल खालचा,
माती
माती खायन ते.
आमच्या भैया बघा कसा मस्ती करायला लागला आंब्याच्या डांकईसोबत.
भैया हाय कर, हाय भैया, हाय.
डांकई तुटली आणि भैया खाली बसून त्याच्यासोबत मस्ती करत आहे. ए महाकाल की बस्ती में भैया. गाड्या पाहत आहे इकडल्या. थंडगार वातावरण,
किडे गिडे नाही ना खाली?
सगळंच राहते शेतात. शेत म्हणल्यावर.
मग काय होई का? बरं.
हाय, ते लाल लाल ड्रेसवाली दिसायला लागली रुपताई होय आमची, दुरून अंतक दिसायला लागली.
ते आतू कुठे राहतो ते आतू ते
भैया ट्रॅक्टर आला, भैया ट्रॅक्टर, ट्रॅक्टर आला भैया. ते बस ट्रॅक्टर मध्ये ते भैया, तेच ट्रॅक्टर आला. त्यानं ट्रॅक्टरात बसतो म्हणेन तू, भैयाले बसवून मग. तर आता आम्ही जाणार आहोत तिकडे हार्वेस्टरवर. भैयाला इच्छा आहे बसायची, तर भैयाला घेऊन जात आहोत हार्वेस्टरवर. हे हे काय होय ते कोल्ह, पाटकलीत कोल्ह घेतलं. <laughs> भैया पलशील ना ले, बापले बा पलते बा भैया,
हात नाही देत. हात ना.
हात दे. ए कार्टून चला कोल्हा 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 देता का 10 रुपयात कोल्ह?
हात. नाही नाही.
असं मग दे ना 10 रुपयात कोल्ह दे ना, हे दे ना कोल्ह.
नाही, बाहेर बाहेर नाही.
ए भैया नुसतं त्या रोटावेटर कर पाहा लागलं ते. आताच आम्ही आंब्याच्या झाडातून आलेलो आहोत. आता आम्ही आमच्या भैयाला नेणार आहोत हार्वेस्टरवर बसायला. आणि ऊन पडलेले आहे, आताच सावली होती आणि डबल ऊन झालेली आहे. आता वरती जाऊन आपण नंतर आहे भैयाची सुंदर बाईक आहे वरती बसण्यासाठी.
<laughs>
भैया अबे आलसा किती इथून चालले बापले. हा आलसा, हे बोलतो बोलतो पाय, बोलतो बोलतो पाय नाही इथं आलसा पाय ना, आलसा. अरे बोलतो पाय ना, ते फॅन बंदल बंदल बंदल, ते बंदल, ते ते बंदल बंदल, ते अरे काय बंदल, ते बोलतं ते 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 बंदल, ते बोलतं पाय ना, बोलतं पाय, ते बंदल पायच नाही का बंदल बंदल बंद, चुप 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 चुप, ते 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 वरतं ते बाहेर टाकल्या नाही पायात. हा समोर स्वतःलेच बघत आहात. भैया,
हाय.
ए भैया, हे येतं का वरतं? येतं का भैया वरतं? येतं येतं का बोलतं भैया?
जाते वरती.
चालिये बोलते.
हाय भैया, कुठे गेला ले? हा.
चलो कितीवर बसू भैया, कितीवर? चल ये इथं बस, चल बस भैया. ये मोठी गाली, आज मोठी गाली, दाव दाव दम पडा बडदम पडा बडदम. ओ जट यमुला पगला दीवाना, ओ भैया इतनी सी बात न जाना कि भैया हार्वेस्टर चलाने लगा है, हो सीट पे वो बसने लगा है. मम्मी मम्मी बस, हाय हाय हाय, बाय कर, सॉरी बाय कर, बाय बाय. बाय बाय कसं कधी, बाय बाय कसं कधी. चाललं का?
हम्म.
चाललं बाय, उचल आता. लय गरमी आहे, चाल गरमी आहे, चल चल ट्रॅक्टर बसत तुला खाली. भया कसे वाटतं, कसे वाटले? झोप आली लेकाले पाय, आताच झोपीतून उठलो, डबल झोप आली त्याले. भया वरतं कसं वाटलं? पमीचं काय म्हणून खाली उतरवले याले.
भूक लागली असेल.
जा मग भैया, बाय. हे भैया काय लावलं ते? काय केलं भैया ते? पाहू दे भैया, पाहू दे काय केलं. अरे अरे निकाल काजळ फैलवलं भैयानं. नाही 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 भैया, नुसता ट्रॅक्टरवर हार्वेस्टरवर बस तेवढंच त्याला हार्वेस्टर आणि ट्रॅक्टरच पाहिजे लेगाले, गाड्याच पाहिजे नाही रे भैया. नाही नाही नाही.
भैया इकडे बाय बाय. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा व्हिडिओ आम्ही इथं एंड करत आहोत की भैया आमचा चालचाल करत आहे, त्यामुळे आम्हाला व्हिडिओ इथंच थांबावा लागणार आहे आणि झाकण सुद्धा पडत आहे, त्यामुळे अंधार पडायच्या आधी आम्ही घरी जाणार आहोत. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ इथं थांबूया. व्हिडिओ आवडल्यास चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय. नाही नाही Bye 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 bye.
Bye bye. दिल दिया है जान भी देंगे तेरे लिए.
भी देंगे ए वतन तेरे लिए. अहो
भैया कसा दिसत तू इकडे बघ.
क्यूट्स बाळ आहे, क्यूट्स बाळ, क्यूट्स बाल, क्यूट्स बाल, क्यूट्स बाल, काही करून टाकलं ते.
tick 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 tick. काजळ. एक डोळा बघा मित्रांनो कसा झालेला आहे.